हिंद. आणि मला म्हणजे महेंद्र सरांबद्दल एवढं सांगायचं आहे की ते कोणी आपले नातेवाईक तर नाहीच आहे, कोणी रक्ताचं नातंही नाही, तरी पण ते आपल्यासाठी का लढतात आणि त्यांना एवढी आपली होमगार्डबद्दल कळकळ का वाटते? तर आपला हा होमगार्ड का जागा होत नसेल आणि का त्यांच्या मागे लागत नसेल आणि का त्यांना पाठिंबा देत नसेल याची मला खंत वाटते. मी सुनंदा धोंगडे, बुलढाणा डिस्ट्रिक्टमधून बोलते. माझ्या बुलढाण्यामधून फक्त 5 महिला आलेल्या आहेत आणि एक होमगार्ड आहे माझा सैनिक विनोद वैद्य, आणि एवढे 6 जण आलेत. मला खंत वाटते की माझ्या एवढ्या मोठ्या जिजाऊ मातेच्या जन्मा ठिकाणच्या गावावरून फक्त 6 महिला येत आहेत. मला खरंच अपमानास्पद वाटतं ते. तरी मला महेंद्र दादाबद्दल एवढंच बोलावंसं वाटतं की ते एवढे कळकळीने आपल्याला सांगतायत, तर त्यांचा आवाज नक्कीच फडणवीस साहेबापर्यंत जाईल आणि फडणवीस साहेबांकडून मला खूप एवढी आशा आहे की 100% ते आमचं काम करतीलच, एवढी त्यांच्याकडून मी आशा बाळगते. आणि दादाबद्दल मला 2 शब्द गीतातून गायचे, त्याची परमिशन असावी. असा झाला कोणी नाही, असा होणारच नाही, असा झाला कोणी नाही, असा होणारच नाही. मर्द मनाचा असा तो भाऊ, मर्द मनाचा लढतो तो भाऊ, मर्द मनाचा लढतो होमगार्डसाठी तो भाऊ, मर्द मनाचा लढतो होमगार्डसाठी तो भाऊ. बघा, त्यांनी काही दिवस जळगावला अन्न सुद्धा घेतलं नाही, शिवाय पाणी सुद्धा घेतलं नाही, तरी होमगार्डच्या डोळ्यात आणि होमगार्डच्या हृदयात पाझर सुद्धा फुटला नाही. तरी म्हणून मला त्यांना म्हणायचंय, अन्न पाणी करुनी बंद, पुकारले तर त्यांनी हे बंड, अन्न पाणी करुनी या बंद, पुकारिले तर त्यांनी हे बंड. शासनाला का झालाय दंग, शासन का हे झालंय गुंग, एक शब्द ही बोले ना शब्द, माघार घेणार नाही. असे शब्द महेंद्र दादाचे माझ्या. माघार घेणार नाही, हक्क सोडणार नाही, माघार घेणार नाही, हक्क सोडणार नाही, विचार करेल मी हा लढण्याचा, असा निर्भय तो निर्भय निगड्या छातीचा, असा निर्भय तो निर्भय निगड्या छातीचा. Thank you आणि जय हिंद.